जे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी एक वक्तव्य केलं गेल्या आठवड्यापूर्वी की पवार साहेबांना दोन वेळा जे मुख्यमंत्री झाले त्या टर्ममध्ये स्वतःची शाळा, म्हणजे शाळा उभारता आली नाही बारामतीमध्ये, त्यामुळे रोहित पवारांना INDAPUR तालुक्यातील वालचंदनगर येथे शिक्षण घ्यावं लागलं.
गारटकर साहेबांना मला काय आता त्यांच्याबद्दल बोलायचं, ते कुठल्या संघटनेमध्ये आहे, एक तर राष्ट्रवादीमध्ये होतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या कुठल्या संघटनेमध्ये होती, ती संघटना कुठल्या विचाराची होती हे जरा अभ्यास करावा लागेल. त्यामुळे त्या संघटनेबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल आज इथं न बोललेलं योग्य आहे. मी तिथं का गेलो, कसं गेलो, तो जर राजकारणाचा मुद्दा असेल तर तेव्हा मी स्पष्ट करून देईल. पण आता उलट इंदापूरमध्ये येऊन ते जर बोलत असतील तर बाई बारामतीमध्ये पण शिकलो मी, इंदापूरमध्ये पण शिकलो. म्हणजे इंदापूरचं पण शिक्षण जर तिथं बघितलं तर वालचंद शेटजींनी जी शाळा चालू केली होती ते चांगलंच होतं. विद्याप्रतिष्ठानमध्ये नंतर जाऊन मी शिकलो, तेही तिथं चांगलं होतं, साहेबांनी चालू केले. मग उलट मी आता म्हणावं लागेल की बारामती तर 1 लाखाच्या पुढे लीड देणार आहे. आता मी इंदापूरमध्ये पण शिक्षण घेतलं, मग गारटकरांच्या म्हणण्यानुसार तो जर इलेक्शनचा मुद्दा असेल तर मग इंदापूरली सुद्धा तेवढंच लीड दिलं पाहिजे. त्यामुळे उगाच कुठंतरी काहीतरी बोलतात. लोकांना काय पाहिजे, सामान्य लोकांचे काय प्रश्न त्याच्यावर बोला. उगाच उगाच काही कळत नाही म्हणून राजकीय पतंग उडवायला लागला तर ते योग्य ठरणार नाही. लोक तुम्हाला उत्तर देतील, पण ते लोकातले नाहीच आहेत, ते ठराविक लोकांमध्येच फिरणारे लोक आहेत. त्यामुळे चार लोकांमध्ये फिरून त्यांना नेता झाल्यासारखं वाटत असेल त्यांना लकलाभ. आम्ही लोकात राहून लोकांचं प्रतिनिधित्व.
शेवटचा प्रश्न, प्रदीप गारटकर म्हणाले की रोहित पवारांना एवढीच आवड असेल तर त्यांनी मलिदा गँगचं नाव जाहीर करावं, त्याबद्दल तुमचं?
मी कशाला जाहीर करायला पाहिजे? इथं माजी आमदार म्हणजे आपले हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा आले होते त्या बैठकीमध्ये, आता देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, ते भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांच्याच मांडीला मांडी लावून कोण गारटकर साहेबांचा नेता बसला आहे, म्हणजे अजितदादा बसले. आता मग फडणवीस साहेबांसमोरच त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते मलिदा गँगबद्दल बोलत आहेत, त्यामुळे ते जास्त जवळचे. गारटकर साहेब आता आमच्या जवळचे नाहीत, लोकांच्या जवळचे नाहीत, ते मलिदा गँगबरोबर जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे मला धाडस तुम्ही सांगू नका, मी दादांचं नाव घेऊ शकतो, मी अनेक लोकांची नावं घेतली पण आहेत. त्यामुळे त्यांना जर खरंच मलिदा गँगची नावं पाहिजे असतील तर भाजपचेच कार्यकर्ते मलिदा गँगच्या बाजूने लढतायत, ओरडतायत, त्यांना जाऊन जरा बोलावं, ते जरा त्यांच्या जास्त जवळचे आहेत. Okay, thank you.